तालुक्यातील अनेक गावामध्ये आज आपण आहोत. या ठिकाणी माझ्यासोबत काही ग्रामस्थ आहेत. नमस्कार. विधानसभेची निवडणूक सुरू आहे, रणधुमाळी सुरू झालेली आहे, प्रचार दौरे प्रत्येक उमेदवाराचे होत आहेत. कोण या जुन्नर विधानसभेचा आमदार होईल, काय वाटतं?
जुन्नर विधानसभेचा आमदार आत्ताचे विद्यमान आमदार माननीय अतुल शेठ बेनके हेच होतील, ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे.
अतुल शेठ बेनकेच पुन्हा आमदार होतील याचं कारण काय नेमकं?
त्यांनी केलेली पाच वर्षामधली विकास कामं असेल, त्यांची लोक म्हणतात घराणेशाही किंवा हा विषय न होता एक स्वतंत्र प्रतिमा त्यांनी विकास कामांच्या संदर्भात निर्माण केलेली आहे. पवारसाहेब आणि अजितदादा यांच्यामध्ये जी फाटाफूट म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जी फाटाफूट झाली, सुरुवातीला त्यांनी दोन्ही बाजू समजा दोन्ही पवार एकच आहेत आणि आम्ही त्या पवार कुटुंबाचा घटक आहोत, परंतु पक्ष फुटला ही काही त्यांच्यामुळे फुटला नाही, ही त्यांची भूमिका आणि योग्य वेळी ते ज्यां त्यांनी जी भूमिका घेतली त्या भूमिकेसंदर्भात तालुक्यातील जनतेचं मत त्यांनी सुरुवातीला वळवलं की तालुक्यातील जनतेला हे पटवून दिलं की विकास आपल्याला साध्य करायचा असेल तर आपल्याला माननीय अजितदादा पवार यांच्यासोबत गेलं पाहिजे. त्याच्यामुळं विरोधाची धार कमी होऊन सगळी जनता आज त्यांच्याबरोबर आपल्याला बघायला मिळते.
पण त्यांच्यासमोर काही जे उमेदवार आहेत ते तगडे आहेत. आता सत्यशील शेरकर महाविकास आघाडीकडून आहेत, शरद सोनवणे यांनी अपक्ष भरलाय, आशाताई बुचके यांनी देखील अपक्ष आपला उमेदवारी अर्ज भरलाय. तर ही लढत कशी होईल, काय वाटतं?
तुम्हाला मी मगाशी सांगितलं की जी भूमिका घेऊन अजित पवार बाहेर पडले किंवा हा पक्ष फुटीला काही समजा पवारसाहेब पवारसाहेबांनी इतकंच पवारसाहेबांवर सुद्धा कार्यकर्त्यांचं मनापासून प्रेम आहे, परंतु अजितदादाही कामाच्या बाबतीमध्ये कुठे कमी नाहीत. आणि मी मगाशी सांगितल्याप्रमाणे ज्या पद्धतीनं आमदार साहेबांनी तालुक्यातील जनतेचा विश्वास संपादन केला किंवा मी पक्षफुटीनंतर काय करावं हे लोकांकडून वधून घेतलं की लोकांना जर विकास कामं पाहिजे असतील तर सत्तेमध्ये असणाऱ्या माणसाशिवाय पर्याय नसतो. आणि आज जे आपल्याला बघायला मिळतं की साधारणपणे पक्षफुटीनंतरच्या काळामध्ये तेहतीसशे कोटी रुपयाची कामं आमदार साहेब तालुक्याकरता करू शकले आणि लोकांची नाराजी त्यामध्ये पूर्ण दूर दूर झाली. आता मागे काही फॅक्टर होते, कुठले फॅक्टर होते? शरद पवार साहेबांचं एक या वयामध्ये त्यांना त्रास किंवा या सगळ्या गोष्टी, परंतु आता इलेक्शन लोकसभेचं झालं आणि लोकसभेनंतरच्या काळामध्ये ज्या काही गोष्टी लोकांच्या लक्षात आल्यात की पवारसाहेब आणि अजितदादा हे एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. दोन बाजू असताना शेवटी आम्ही पवारसाहेब पवार कुटुंबासोबतच आहोत. पक्ष जरी कुठलाही असला तरी पवारसाहेबांचा किंवा पवारसाहेबांनी पवारसाहेबांच्या घरातल्या व्यक्तीचाच हा पक्ष आहे, म्हणून काही विचारापासून ही फारकत घेतलेली नाही. आणि पाठीमागच्या जे गा वलय होतं किंवा जे बी जे पी सरकार किंवा त्यांच्या विरोधातलं केंद्राच्या बाबतीमध्ये थोडंसं शेतकऱ्यांमध्ये नाराजी, त्यामुळं ग्रामीण भागामध्ये जे लोकसभेला थोडासा मार बसला किंवा त्यावेळी आढळराव दादा हे शिवसेनेतून आयात झालेले उमेदवार म्हणून जो प्रचार केला गेला त्या प्रचाराला आता कुठेही अपप्रचार करण्याची अतुल शेठच्या बाबतीमध्ये कुठेही संधी त्यांना ती मिळत नाही. हा त्याच्या पाठीमागचं एक मोठं कारण आहे.
की ज्यामुळे तालुक्यामधलं वातावरण हे वेगळ्या पद्धतीचं झालं आहे. आज आपण म्हणतोय की पाच उमेदवार असतील, मुख्य उमेदवार जवळपास पाच सहा आहेत, मग त्या उमेदवारांच्या माध्यमातून जे मतं फुटली जाणार आहेत ती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची नव्हे, परंतु एक हे शरद पवार साहेबांच्या राष्ट्रवादीमधील सुद्धा लोकांची त्या बाबतीमध्ये नाराजी आहे. कारण कारखान्याच्या बाबतीत मगाशी या ठिकाणी सभेमध्ये बोललं गेलं किंवा काही गोष्टी अशा आहेत की आज त्या बाबतीमध्ये कोणीही टीका करणार नाही, परंतु एवढी साधी सोपी गोष्ट आहे की कारखानदारी चालवत असताना अनेकविध ज्या अडचणी आपल्यालासुद्धा आपल्या कारखान्याच्या बाबतीमध्ये बघायला मिळतात, त्यामध्ये शेतकऱ्यांना देत असलेला दर यावर्षी बत्तीसशे रुपये दिला आहे, परंतु पाठीमागच्या काळामध्ये जे सात आठ वर्ष लोकांना कमी पैसे मिळालेत याची गोळाबेरीजसुद्धा जनता त्या ठिकाणी करते. आणि म्हणून हे एक महत्त्वाचं कारण त्या विजयामध्ये ठरू शकतं अतुल शेठच्या बाबतीमध्ये की समोरच्या उमेदवाराला ज्या पद्धतीनं या हिशोबाला तोंड द्यावं लागणार आहे त्या हिशोबाला आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या म्हणजे अजित पवार गटाच्या माध्यमातून आम्ही फक्त विकास कामं दाखवूनच जनतेसमोर जातोय. ही एक अतिशय चांगल्या पद्धतीची गोष्ट आहे.